खटाळ भारी.
सासू माझी कटाळ भारी.
तेन लावल्याय गळ्याला दोरी.
तेन लावल्या गळ्याला दोरी.
कटमन तोडले हो त्याला ग सोय नाही मला.
कटमन तोडले त्याला ग सोय नाही मला.
जाते गुरुच्या घरला ग सोय नाही मला.
जाते गुरुच्या घरला ग सोय नाही मला.
सासरा माझा खटाळ मोठा.
सासरा माझा कटाळ मोठा.
सासरा माझा खटाळ मोठा.
सासरा माझा कटाळ मोठा.
रोखून धरलाय चारी वाटा.
रोखून धरलाय चारी वाटा.
रोखून धरला चारी वाटा.
रोखून धरलाय चारी वाटा.
चुकून आले त्याला ग सोय नाही मला.
चुकून आलो त्याला ग सोय नाही मला.
चुकून आले त्याला ग सोय नाही मला.
चुकून आलो त्याला ग सोय नाही मला.
जाते गुरुच्या घरला ग सोय नाही मला.
जाते गुरुच्या घरला ग सोय नाही मला.
तेर माझा खटाळ तेर मा ननंद माझी खटाळ मोठी.
नणंद माझी खटाळ मोठी.
ननंद माझी खटाळ मोठी.
नणंद माझी खटाळ मोठी.
स्वयंपाक लावले होते ग सोय नाही मला.
स्वयंपाक लावले तिला ग सोय नाही मला.
जाते गुरुच्या घरला ग सोय नाही मला.
जाते गुरुच्या घरला ग सोय नाही तिला.
सोय नाही मला ग सोय नाही मला. जाते गुरुच्या
घरला ग सोय नाही मला.
चांगलं म्हणे आता बसा की.
जाते गुरुच्या घरला ग सोय नाही मला. जाते गुरुच्या घरला ग सोय नाही.
माझा खटाळ मोठा. तेर माझा खटाळ मोठा.
तीर माझा खटाळ मोठा.
चाळत झाले त्याला ग
सोय नाही मला. चाळत झालो त्याला ग सोय नाही मला.
जाते गुरुच्या
घरला ग सोय नाही मला. जाते गुरुच्या घरला ग सोय नाही मला.
नवरा माझा पती माझा पती माझा मोठा.
पती माझा मोठा.
पती माझा मोठा.
पती माझा मोठा.
आणि सोबत घेतले हो त्याला ग मला.
जाते
जाते गुरुच्या
घरला ग सोय नाही मला.
जेवायला काही नाही, चहा हाय, जेवायला हाय, नाश्ता हाय, सगळं हाय.
जाते गुरुच्या घरला ग सोय नाही मला.
आम्ही तुमचा पूर्ण
हा, आणि एक आणि एक दुसरा
तिघीमध्ये
हा.
बोरीचा फणगरा, बोरीचा फणगरा कडा नाही या, कडा नाही या, बोरीचा फणगरा.
रडला नाही लागला. का झालं?
हा, आणि एक दुसरा, आता दुसरा.
रडला नाही का बरं का? असं होतंय. हा.
अहो बाला जवळ मुक्काम बसला का सगळ्या?
हा.
मला नवरा न ग बाई, मला दादुल्या न ग बाई.
हो हो.
मला नवरा
मला नवरा न गो ग बाई, मला दादुल्या न ग बाई.
मला बायको असलीच हवा ग.
काय खावं माझं?
त्यांचं त्यांचं हा.
त्यांनी म्हटल्यालाच म्हणावं लागतंय.
पुन्हा म्हणा तुम्ही माझ्यावर,
त्यांनी म्हटल्यालाच म्हणायचं.
पुन्हा उत्तर द्या तुम्ही.
हो का? ए, हो का? नाही गं म्हटलं का हाताला धरून असं करायचं.
ते उठ तुम्ही.
आपण ते मध्ये बोलायचं नाही तसलं. त्याने मध्ये बोलायचं
मोडकच घर,
का बरं?
त्याने म्हणतात.
मोडकच
होय.
त्याला झोपटाच नाही. मला असला दादुल्या न ग बाई, मला नवरा न ग बाई.
माझ्या घरला हा, बरोबर आलं बघ आता.
फाटकच लुगडा, तुटकीच चोळी, त्याला शिवायला दोरा नाही. मला नवरा न ग बाई, शिवायला दोराच नाही, नवरा बाई.
माझ्या घरला चल ग.
कसं म्हणतात?
नवरा घरला चाल म्हणत ते.
पब्लिक पब्लिक आहे इकडे, पब्लिक.
अरे देवा.
बाई, मला नवरा न ग बाई.
उठा तुम्ही बी.
फुटकच जात, तुटकच उकळ आणि दळायला जवारी नाही.
आई उठू द्या.
असा नवरा न ग बाई, मला दादोल्या न ग बाई.
माझ्या घरला
नवरा न ग बाई, मला दादला न ग बाई. मला नवरा न ग बाई, मला दादोल्या न ग बाई.
माझ्या घरला ये.
त्या पाटोरीचे असंच करणे.
अगं बाई.
आई उठ, ए आता उठ ए.
अगं बाई, मावशी कलाकार.
चांगलं म्हणायचं. हा, म्हणून मिळते सगळं. हा हा,
हा.
लावाया कवाड
चांगलं म्हणाले.
नाही नाही, उठू ना.
नाही, मला चालला न ग बाई.
आई.
लावाया कवाड नाही, मला चालला न ग बाई.
हो.
फाटकच
लुगड ए ग बसा वास नका. फाटकच लुगड, तुटकीच सुई, तुटकीच चोळी, त्याला शिवाया दोरा नाही मला दाला न ग बाई, दाला न ग बाई, मला दाला न ग बाई.
शिवायला दोरा
माझ्या घराला
ह्या वाडीत कोणी बी नाही मला दाला न ग बाई, ह्या वाडीत कोणी बी नाही.
तुला चोळी घेतो ग बाई, घेतो ग बाई माझ्या घराला.
घरला सगळं. उठा हो, उठा पटकन उठा आणि काय खाली बसला, उठा उठा उठा.